ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले.
पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे.
वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला.
बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत.
छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. श्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती, असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला.
बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. मंत्री एकनाथ. सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला.
स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बात सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हा खळबळजनक. सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला.
बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत. कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत.
छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी भांडण सुरू करताना eknath shinde यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही पटेनासे झाले. eknath shinde हे शनिवारी फेब्रुवारी बावीस रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्टइन हॉटेलात ही भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले, असा दावा राऊतांनी केला. बेळगावात मराठी माणसांवर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा, हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच. सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते तसेच राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक खास ऑफर दिल्याचा दावा राऊत यांनी सामना मधील रोखठोक सदरामधून केला आहे. मुख्यमंत्रीपदावरून eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीमध्ये झालेल्या वाटाघाटीसंदर्भात थेट पक्ष भाजपामध्ये विलीन करण्याची ऑफर राऊतांसमोर शहांनी ठेवली होती असं राऊतांनी म्हटलं आहे. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्मितेशी बेईमान होणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या ठाकल्या आहेत. छत्रपती शिवराय व संभाजीराजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेईमान दिल्लीत मुजरा झाडतात. uddhav thackeray यांच्याशी.